Download करा इयत्ता 9वी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक.
भारत-चीन संबंध सुधारण्यास कोणी कोणी योगदान दिले? उत्तर: भारत व चीन यांचा सीमावाद संपावा म्हणून भारताने 1990 मध्ये पुढाकार घेतला. भारत-चीन संबंध सुधारण्यासाठी पुढील मंत्र्यांनी योगदान दिले. भारताचे पंतप्रधान श्री राजीव गांधी यांनी 1989 मध्ये चीनला भेट दिली. भारताचे पंतप्रधान श्री नरसिंहराव यांनी इ.स. 1993 मध्ये चीनला भेट दिली तेव्हा सीमावाद ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधाराने सोडवावा असे ठरले. पुढे श्री अटलबिहारी वाजपेयी यांनी भारत-चीन या देशातील संबंध सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले. तसेच जानेवारी 2001 मध्ये चीनचे माजी पंतप्रधान श्री जियांग तसेच चीनचे राष्ट्राध्यक्ष किपेंग यांनीही भारताला भेट दिली. या सर्वांनी भारत-चीन संबंध सुधारण्यास योगदान दिले.